नेते आपल्या सगळ्यांचे नेते माननीय दादा पवार यांचा सकाळी बारामती येथे विमान अपघातात दुर्दैवी निधन झालंय आज प्रचाराची सभा चालू असताना जेव्हा माझ्या सहकार्याने ती मोबाईल वरती बातमी दाखवली एक क्षणभर वाटले की हे खोट व्हावं पण नेतीच्या पुढे कोणाचं चालत नाही म्हणतात आदित्य जाण्यान एक राजकीय नेता आपल्यातनं गेलाच आहे परंतु व्यक्तिशा ज्यांनी थोरल्या भावासारखं जवळजवळ प्रेम आम्हाला दिलं असा एक मार्गदर्शक असा एक सहकारी आपल्यातनं गेलेलं आहे दादांचं जाण्यानं काय नुसतं महाराष्ट्राचं देशाचं नुकसान झालेलंच आहे त्याच बरोबर आपल्या सगळ्यांना वाटते की आपल्या कुटुंबातलं गेला पण दादांचं नेतृत्व हे अतिशय कष्टातन उभं राहिलं होत सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आम्ही जी एक तरुणाची फळी एकोणीसशे नव्वद नंतर या जिल्ह्यात तयार झाली त्याच्यामध्ये अजितदा खूप मोठ योगदान आहे त्या कालखंडामध्ये अजितदादानी आम्हाला खूप ताकद दिली विश्वास दिला राजकारण कस करायचं त्याचे अनेक धडे आमच्या जिल्ह्यातले आम्ही एक चार पाच जण होतो आम्हाला अजितदादानी दिलं जरी व्यक्तिशः आपलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस मधनं आपण बाजूला गेल्यानंतर सुद्धा दहा पंधरा वर्ष दादांनी खूप प्रेम दिलं कधी विचारामध्ये अंतर पडला असलं तरी प्रेमामध्ये अंतर येऊ दिलं नाही अगदी कालच्या विधानसभेच्या वेळेस सुद्धा मला स्वतः व्यक्तिशिवा बोलून सोलापूर जिल्ह्यात काय परिस्थिती होणार तुझी भूमिका काय असणार आणि काय नाही तर तू काय भूमिका घ्यावी असा सुद्धा सल्ला त्यांनी मला त्यामुळे अजितदादांच्या जाण्याने आपल्या सगळ्याच खूप मोठं नुकसान झाले महाराष्ट्रातल्या ज्या तरुण पिढीला एक आदळवर्ष आदर्शवत असं एक नेतृत्व अजितदादांचं होत त्यांच्या जाण्याने ती खूप मोठी पोकळी तयार झाली आहे म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा आणि एकनाथ शिंदे या तिघांच एकत्र येणं म्हणजे पुढच्या पंचवीस वर्षाच्या महाराष्ट्राच्या औद्योगिकरण अर्थकारण राजकारण करण्याचा एक मजबूत पायात तयार करण्याचं काम हे तिघ करत होते पण त्यातला आज एक दुवा निखळलाय आणि सगळ्यालाच आज दुःख होत की राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असू शकतात पण त्या वैचारिक मतभेदाच्या पलीकडे जाऊन एक माणूस पण जपणारा आपला सहकारी आपला नेता आपला मोठा भाऊ आपल्यातनं गेल्याचं दुःख आपल्या सगळ्यांना आहे त्यांच्या कुटुंबावरती तर खूप मोठा दुःखाचा डोंगर सुमित्रा वैनी असतील त्यांचे सगळे कुटुंबीय असतील त्यांच्यावर कोसळलेला आहे रुक्मिणी पांडुरंगाने त्यांना हे दुःख पेळण्याचं सामर्थ्य द्यावं अशी ईश्वरच्यांनी प्रार्थना करतो त्यांच्या कुटुंबियाच्या प्रति या ठिकाणी मी संवेदना व्यक्त करतो आणि दादांना आदरांजली अर्पण करतो